Baramatiloksabha मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी रोहित पवारांनी आज सकाळपासूनच वारजेमध्ये शड्डू ठोकलाय. यावेळी भूक लागल्याने वारजेमधील झेंडा चौकात रस्त्याच्या कडेला नाश्ता केला, तर प्रसिद्ध भिलारे चहामध्ये चहा पिऊन पुन्हा प्रचाराला सुरुवात केली. दरम्यान वारजेमधील काही घरी गाठी भेटी घेत असताना चेकमेट टाइम्सने त्यांच्याशी बातचीत केली आहे. पाहूयात काय म्हणालेत आमदार rohit pawar. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत Soham developers, we build for future. Shitole crystal, Shitole heights आणि शितोळे पार्क असे एक ते तीन बेडरूम्सचे वारजे कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय. आता काय सांगाल, सकाळपासून मॉर्निंग वॉक पासून तुम्ही फिरताय का, कसा नागरिकांचा प्रतिसाद वाटतोय, एकूणच नागरिकांचं म्हणणं काय आहे ते काय सांगाल?
नाही, आज सकाळपासून सचिन शेठ असतील, बाबू असतील, इथं असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याबरोबर अनेक चेअरमन जे आहेत विविध सोसायटी त्यांना भेटलो, कार्यकर्त्यांना भेटलो, पोलीस भरती करणारे विद्यार्थी, म्हणजे सहज लोकांना भेटत होतो. आणि भेटल्यानंतर तिथं लोकच स्वतःहून सांगत होते, यंदा चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आणि सुप्रियाताई ह्या खासदार, कोणाला भेट म्हणजे काही न बोलता, उलट आम्हाला प्रचार करायची जरूरत पण नाही अशी परिस्थिती आहे. लोकांना चिन्ह माहिती आहे, आपले उमेदवार माहिती आहे, त्यामुळे वातावरण खरंच चांगलं आहे.
जर तुम्ही एक साईडला असं तुमचं वातावरण आहे म्हणतायत, अजितदादांच्या काल शिवणे उत्तमनगरमध्ये चार ठिकाणी कोपरा सभा, सोसायटी बैठका झाल्या, उपमुख्यमंत्री ते कसं बघताय?
नाही, मी तर साधा आमदार आणि कार्यकर्ते आहे, त्यामुळे मी जे प्रत्येक इलेक्शनला करतो तेच करत आलेलो आहे. त्यांच्या इलेक्शनसाठी सुद्धा आम्ही असंच गावोगावी तिथं फिरायचो, लोकांना भेटायचो, चर्चा करायचो. पण शेवटी तुम्ही जेव्हा उपमुख्यमंत्री असता आणि तुमच्या पार्टीचे चार उमेदवार जेव्हा उभे असतात आणि तुमच्या पार्टीने ज्या ज्या लोकांना सपोर्ट केले असे अठ्ठेचाळीस उमेदवार उभे असतात, एवढा मोठा नेता असून एकाच मतदारसंघामध्ये तो नेता जर अडकत असेल तर दोन कारणं, भाजपला हेच पाहिजे होतं की दादा लोकल नेता व्हावं, आणि दोन, लोकांनीच हे इलेक्शन ताब्यात घेतल्यामुळे कितीही फिरलं तरी काहीच होणार नाही अशी परिस्थिती आज दिसते.
हा ना, नागरिकांमधून असं वक्तव्य केलं जातं की नगरसेवकच्या इलेक्शनला कोपरा बैठका, कोपरा सभा, सोसायटी बैठका केल्या जातात, उपमुख्यमंत्री कसे काय असं घेतायत?
नाही, आता त्याच्यावरूनच आता लोकांमध्ये उलटी चर्चा सुरू झाली की भाजप आणि खास करून जे अजितदादा मित्रमंडळ पक्ष आहे त्यांचं जे चिन्ह आहे त्यांच्या हातातून हे इलेक्शन गेलेलं आहे आणि कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या हातात इलेक्शन न राहिल्यामुळे उपमुख्यमंत्र्याला आता कोपरा बैठका आणि सोसायटी मीटिंग तिथं घ्यायला लागलेत. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघितलं तर सामान्य नागरिक आज अडचणीत आहेत, कोयता गँग वाढतंय, शेतकरी अडचणीत आहेत, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत उपमुख्यमंत्री काय करतात तर कोपरा बैठका घेतात.
आता हे जे काय चाललंय ते लोकांनाच आता अंदाज यायला लागलाय, त्यांच्या हातातून इलेक्शन गेलेलं आहे आणि सुप्रियाताईच या पुढच्या खासदार होणार आहेत.
रुपाली चाकणकरांनी काल पुन्हा एकदा ट्विट केलंय, ताई आमची खोटारडी म्हणून, त्याकडे कसं बघता?
काय झालंय की गेल्या दहा दिवसामध्ये कुठलीच बातमी त्यांची झाली नव्हती, ती बातमी व्हावी यासाठी ट्विट केला असावा, तो त्यांचा त्यांचा विषय आहे.
पार्थ पवारांना वाय दर्जाची सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे, कसं बघता?
<laughs> कालच याच्याबद्दल बोललो. आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमदारांना सिक्युरिटी देतात, नेत्यांना सिक्युरिटी देतात, जे पडलेले खासदार आहेत त्यांना सिक्युरिटी देतात, नेत्यांच्या मुलांना सिक्युरिटी देतात. पार्थला सिक्युरिटी मिळाली चांगली गोष्ट आहे. वाय कशाला मोदी साहेबांना जी दिली जाते ती दिली असती तर कदाचित त्याच्यातून जास्त फायदा झाला असतो. त्याच्याचबरोबर अशी आता चर्चा करतात, म्हणजे हे सामान्य लोक बघा किती हुशार आहेत. ते म्हणतायत की जेव्हा पोलिसांच्या चार गाड्या पुढे आणि चार गाड्या मागे असतील तर मग काही गोष्टी ट्रान्सपोर्ट करण्यासाठी थोडंसं सोपं होतं, म्हणून इलेक्शनच्या काळामध्ये मुद्दामून काही लोकांना सिक्युरिटी दिली जाते.
बच्चू कडूंच्या सभेला निवडणूक आयोगाने परवानगी दिलेली होती आणि मध्येच तिथं अमित शहांचा विषय झालेला आहे. कसं बघता याच्याकडे तुम्ही? एकूणच दडपशाही चालू आहे.
आता बच्चू कडू साहेब तर या सरकारबरोबर आहेत, तरीसुद्धा त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो, दिलेली परवानगी कॅन्सल केली जाते. त्याच्यावरून दडपशाही म्हणजे अधिकाऱ्यांचा वापर हा कुठेतरी विरोधकांना संपवण्याचा, नाहीतर विरो विरोधकांचं वातावरण जर चांगलं असेल राजकीय दृष्टिकोनातून ते बिघडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी केला जात असेल. मला अधिकाऱ्यांना एवढंच सांगायचं आहे, दोन हजार चोवीसला महाविकास आघाडी सरकार येणार आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आज वागत आहात त्या सगळ्या गोष्टी आमच्या ध्यानात आहेत. चूक नसताना सुद्धा जर तुम्ही कोणाला अडचणीत आणत असाल तर नक्कीच येत्या काळामध्ये त्या बाबतीत आम्ही लक्ष देऊन योग्य ती कारवाई तुमच्यावर करू शकतो. त्यामुळे त्या अनुषंगाने ही लोकशाही आहे, डेमोक्रेसी आहे, दडपशाहीच्या नादी न लागता, त्याला न झुक स्वीकारता लोकांच्या हिताचे निर्णय त्या ठिकाणी घ्यावेत.
एकोणतीस तारखेला वारजेमध्ये पवार साहेबांची सभा आहे. त्याच दिवशी एनडीएच्या मैदानावर मोदी साहेबांची सभा लावावी असं अजितदादांचं म्हणणं होतं. त्यानंतर मोहोळांनी त्याला हे केलं आणि एस पी कॉलेजकडे गेलं, त्यानंतर नदीपात्रात आणि रेसकोर्स असे विविध ठिकाणी मोदी साहेबांच्या सभेची तयारीचं किंवा त्याच्याबद्दलच्या चर्चा चालू आहे. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
नाही, कसं आहे, एकतर मोदी साहेबांच्या सभा महाराष्ट्रामध्ये कमी कमी होत गेलेल्या आहेत, कारण मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर खूप चांगला प्रतिसाद त्या गोष्टीला मिळतो असं नाही. तर मग ज्या काही थोड्याफार सभा आहेत, इतका सर्वे सर्वे बी जे पीचा चांगला असतो की ते खूप अभ्यास करतात, बघतात की जे सीट आपल्या हाताला लागणारच नाही तर त्या सीटसाठी मोठ्या नेत्यांच्या सभा ते देत नसतात. त्यामुळे मोदी साहेबांनी सभा ही सुप्रियाताईच्या मतदारसंघामध्ये दिलेली नाही. पुण्यात का दिली आहे? कारण का धंगेकर साहेब हे पुढे आहेत, पण ते थोडक्यात पुढे आहेत, ते जातील पुढे अजून. त्यांना असं वाटतं मोदी साहेबांची सभा दिल्यानंतर मग कुठेतरी मोहोळ अजून पुढे जातील, तसं होत नसतं. ठीक आहे, त्यांनी दिलं, पण कॅल्क्युलेशनप्रमाणे मोदी साहेबांच्या सभा बसतात. सुप्रियाताई ह्या खूप पुढे असल्यामुळे आणि उद्या जाऊन लोक काय म्हणतील, मोदी साहेबांची सभा देऊन सुद्धा सुप्रियाताई या जिंकल्या, मग मोदी साहेबांचं नाव खराब होऊ नये म्हणून ते सभा इथं देत नाहीत.